नमस्कार, मी Sai Horizon food management private limited या कंपनीकडून बायोमॅग्नेटिक मॅट्रेस, त्याच्यानंतर शुगर फ्री ऑइल आणि शेतीसंदर्भात ज्या फवारणीसाठी प्रोडक्ट वापरले जाते, या तिन्हीचं खूप चांगल्या प्रकारे Sai Horizon food management या कंपनीकडून रिझल्ट येत आहे. आणि आपल्याकडे या कंपनीमध्ये चुंबकाच्या गादी आहेत, ज्याच्यावर झोपल्यानं सगळे आजार दूर होतात. ही बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे. या बायोमॅग्नेटिक मॅट्रेसमध्ये ह्याच्यावर फक्त घरच्या गादीवर ही गादी बायोमॅग्नेटिक मॅट टाकायची आणि ह्याच्यावर झोपल्यानं तुमचे दोनशे वीसच्या वर आजार दूर होणार, जसं की थायरॉईड असो, वात, कमरेचा प्रॉब्लेम, मणक्याचे आजार, पॅरालायस, हातपायला मुंग्या येणे, शुगर बी पीचे सुद्धा गोळ्या कमी होतात आणि अतिशय छान आहे. त्या डोळ्याच्या चष्म्याचा नंबर कमी होतो. जे गुडघ्याला त्रास आहे, मणक्याचा गॅप आहे, अशा लोकांसाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे आणि साईड इफेक्ट नाही. विशेष म्हणजे फक्त झोपायचं आणि आपले आजार दूर करायचे. त्याच्यानंतर या कंपनीनं पुन्हा शुगर फ्री ऑइल एक सुद्धा एक तयार केलेले आहे. हे शुगर फ्री ऑइल आहे. हे शुगर फ्री ऑइल फक्त आपल्या हातावर फक्त हातावर पाच थेंब टाकायचे आणि पाच थेंब टाकून फक्त आपल्याला मसाज करायचं. सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम आपण तळ हाताला आणि तळ पायाला जर मसाज केली तर नव्वद दिवसामध्ये आपली पूर्ण शुगर कमी होणार, गोळीसुद्धा बंद होणार. पण आपल्याला पहिल्याच दिवशी दहा मिनिटामध्ये फक्त हातावर मसाज करा. दहा मिनटं आधी तुम्ही चेक करा तुमचं शुगर मशीन किती आहे. त्याच्यानंतर पुन्हा ऑइल टाकून दहा मिनिटानंतर पुन्हा जर आपण तपासलं तर तुमच्या समोर समोर आपल्याला रिझल्ट दिसून येणार. कमीत कमी पन्नास ते साठ सत्तरपर्यंत आपल्याला ते मायनसमध्ये दिसून येणार. अतिशय छान प्रकारे बिना गोळीचं, एक गोळी न खाता आपल्याला फक्त बाहेरूनच एक प्रकारचं पूर्ण जे काही प्रॉब्लेम असेल ते दूर होणार आहे. आणि खरंच या कंपनीचं रिझल्ट म्हणजे शंभर टक्के रिझल्ट आहे आणि मला अभिमान आहे या कंपनीमध्ये मी काम करत आहे. आणि विशेष म्हणजे मी आठ महिने झाले या कंपनीमध्ये काम करत आहे. या कंपनीचं मी प्रत्येक टार्गेटसुद्धा अचीव केलेलं आहे. या कंपनीकडून एल ई डी टी व्हीसुद्धा मला भेटलेली आहे. या कंपनीकडून मला डिनर सेट, पुन्हा याच कंपनीकडून मला मोबाईल हँडसेट हे जे आहे, आता काल परवा आमच्याकडं शिर्डीला आपल्या कंपनीची मिटिंग होती, तर हे जे मी मोबाईल आहे हे मोबाईलसुद्धा मला अचीव केलेलं आहे मी. आणि खूप छान प्रकारे कंपनीकडून हे Sai Horizon food management या कंपनीकडून मला हा मोबाईल भेटलेला आहे आणि खूप छान प्रकारे मला खूप आवडलेला आहे आणि मला अभिमान आहे की मी या कंपनीसोबत काम करत आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्यांना काही आजार असेल तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावे किंवा कंपनीवर कंपनीसुद्धा Sai Horizon food management जर आपण जर यूट्यूबला टाकलं तर पूर्ण कंपनीचे डिटेल्स व्हिडिओसुद्धा तुम्हाला भेटतील. त्याच्यानंतर ज्यांना रोजगार पाहिजे असेल, ज्यांना समजा रोजगार नाही आहे आणि घर बसल्या बसल्या काही करायची इच्छा असेल तर बिलकुल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावे. माझा नंबर आहे एक्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर अठरा बत्तीस, मोबाईल नंबर एक्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर अठरा बत्तीस. आणि यूट्यूबवर, गुगलवर सर्व ठिकाणी आपल्या कंपनीची माहिती आहे. आणि ही कंपनी म्हणजे विशेष ह्याला तीन वर्ष पूर्ण झालेले आहे. आता नऊ ऑगस्ट रोजी तिसरा वर्धापनसुद्धा झालेला आहे. तर खूप छान आहे आणि अवश्य तुम्हीसुद्धा या कामामध्ये या लोकांचे आजार दूर करणे आणि आपल्याला कसं याच्यामध्ये प्रॉफिट भेटता येईल हे सुद्धा या कंपनीचं लक्ष आहे. आजार म्हणजे रोगमुक्त भारत आणि बेरोजगारमुक्त भारत या कंपनीचा एक नारा आहे. ओके, धन्यवाद, thank you.